काम करणं, पैसे कमवणं आणि घरी देणं हे इतकं साधं सोपं नाही. तुम्ही जिथं काम करता तिथलं वर्क ॲटमॉस्फिअर, तिथल्या लोकांशी तुम्ही जुळवून घेणं, तो स्ट्रेस सहन करणं आणि त्याच्यातून मार्ग काढत घरच्यांना किंवा तुमच्या फॅमिलीला टाइम देणं, त्यांचे काही मेंटल इश्यूज असतील तर ते डील करणं आणि त्याला फेस करणं, हा दुसरा महत्त्वाचा फॅक्टर, प्लस तुमच्यासाठी वेळ काढणं.
बरोबर.
त्यामुळे हा सेकंड फेज आहे चॅलेंजिंगचा. या दोन टप्प्यांवरती काम करत असल्यामुळं मला असं वाटतं की साधारणपणे एकोणीस ते पंचवीस ह्या वयोगटातली जी मुलं आहेत या मुलांना ॲड्रेस करणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे.
जास्त गरजेचं आहे.
एक अठरा एकोणीस वयोगटातला की जो just about to enter into the early adulthood असा म्हणू शकतो आपण, आणि दुसरा की जो कम्प्लीट मॅच्युरिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटीकडे जाणारा एक दुसरा ग्रुप.
हां. हम्म.
सो इन बिटवीन ह्या ग्रुपला जर आपण टार्गेट करू शकलो तर मला वाटतं की पुढं होणाऱ्या ज्या अडचणी किंवा त्यांना जे इश्यूज येतात पर्सनल लेवलवरती ते हँडल करायला कुठंतरी त्यांना एक आयडिया येऊ शकते.